डोळ्याखालील काळे डाग कमी करण्याचे घरगुती सोपे प्रभावी असे 18 उपाय. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 1, थंड दूध. थंड दुधाने डोळ्याखालील काळे डाग कमी होऊ शकतात. यासाठी कापसाच्या पट्टीत थंड दूध भिजवून डोळ्यावर 10 ते 15 मिनिटे ठेवा. नंबर 2, दही आणि हळद एकत्र करून डोळ्याखाली लेप लावल्यास काळे डाग कमी होऊ शकतात. नंबर 3, बटाटा. बटाट्याचा रस काढून त्यात लिंबाचा रस मिसळून डोळ्याखाली लावल्यास काळे डाग कमी होण्यास मदत होते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर 4, काकडीचे स्लाइस डोळ्यावर ठेवल्याने डोळ्याखालील भागाला थंडावा मिळतो आणि काळे डाग कमी होतात. नंबर 5, चहाच्या पिशवीला थंड करून डोळ्यावर ठेवल्याने काळे डाग कमी होतात. नंबर 6, बदाम तेलाने नियमित मालिश केल्यास त्वचेचा रंग उजळतो आणि काळे डाग कमी होतात. नंबर 7, लिंबाच्या रसाने डोळ्याखालील काळे डाग कमी होऊ शकतात. नंबर 8, झोप आणि हायड्रेशन. पुरेशी झोप घेणे आणि पुरेसे पाणी पिणे हे देखील डोळ्याखालील काळे डाग कमी करण्यासाठी महत्त्वाचे आहे. नंबर 9, संत्र्यांची साल उन्हात सुकवून घेऊन त्याची पावडर करून घ्यावी. त्यामध्ये थोडे गुलाबजल मिसळून त्याचा लेप तयार करून चेहऱ्याला लावा, जेणेकरून डोळ्याच्या खालील काळे डाग कमी होऊ शकतात. उपाय नंबर 10, टी बॅगच्या मदतीनेही तुम्ही डार्क सर्कल्सपासून सुटका करून घेऊ शकता. यासाठी ग्रीन टीची बॅग चांगली असते. ग्रीन टी बॅगच्या वापरानंतर ती फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा ही टी बॅग पूर्णपणे थंड होईल तेव्हा ती डोळ्यावर ठेवून द्या. ही प्रक्रिया आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा करू शकतो. नंबर 11, पुदिन्याचा वापर डार्क सर्कल हटवण्यासाठी केला जाऊ शकतो. पुदिन्याची काही पाने बारीक करून त्याची पेस्ट बनवा. ही पेस्ट डार्क सर्कल असलेल्या जागी लावा. ही पेस्ट रोज रात्री लावा. आठवड्याभरात तुम्हाला फरक दिसायला लागेल. नंबर ते 12. त्वचेच्या देखभालीसाठी गुलाबजलला कोणताच पर्याय नाही. गुलाबजल तुम्ही क्लिन्झिंग आणि डार्क सर्कल मिटवण्यासाठी वापरू शकतो. कापूस गुलाबजलमध्ये भिजवून डार्क सर्कल असलेल्या भागावर ठेवा.
जी कंपल्सरी आहे तिथं वर्गणी बरोबर.
नंबर 15.
हां, त्यात काय विषय नाही.
15 मिनिट कापूस डोळ्याच्या भोवती ठेवा आणि पुन्हा थंड पाण्याने डोळे धुवून घ्या.
खर्च करतो आपण,
एक महिन्यापर्यंत सातत्याने ही प्रक्रिया केल्यानंतर फरक दिसू लागेल.
आपण 1000 रुपये ठेवलं म्हणून समजायचं.
नंबर 13. अर्धा वाटी दुधामध्ये 6 ते 7 काड्या केशर टाकून 2 तास केशर भिजत ठेवा. त्यानंतर रात्री झोपण्याआधी केशर दूध डोळ्याखाली काळ्या झालेल्या भागावर लावा. यामुळे डाग कमी होण्यास मदत होईल. शिवाय केशर दूध डोळ्यांना लावून झाल्यानंतर हलक्या हाताने मालिश करा. यामुळे डाग लवकर निघून जातील. नंबर 14. कोरफड हे त्वचेसाठी उत्कृष्ट औषध आहे. याचे अनेक फायदे आहेत. त्यापैकीच एक फायदा म्हणजे डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी होतो.
नाराज नाही, मला तो काय बोलतो त्या दिवशी बोलला ना,
तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग कमी करून चेहरा अधिक उजळण्यासाठी तुम्ही कोरफडचा वापर करू शकता.
निकेत घेऊन तुम्ही खाली उभा राहिला तेव्हा बोलला ना, अरे आज तरी विचारा माझ्या जवळ जागा मी बोलू शकत नाही तर
कोरफडमधील जेल काढून तुमच्या डोळ्याखालील काळ्या वर्तुळाला लावा.
हे बोलतो हे तू मला काही सुनवून दाखवतोय वेगळं.
साधारण 1 मिनिट मसाज करा.
पण ज्या दिवशी तुझं मला पार्किंग मिळालं ना वैयक्तिक त्याची, त्यावेळी तुला कळलं माझं तिथं काय तेव्हा.
रात्री झोपताना हे करा आणि रात्रभर तुम्ही हे मिश्रण तसंच डोळ्याखाली मुरू द्या. सकाळी उठल्यानंतर हे धुवा. चांगल्या परिणामासाठी तुम्ही रोज हे करा.
आपण इथून पुढे आपण त्याच्यावर विश्वास तर ठेवू का निकेतवर, सांगा मला.
उपाय नंबर 15.
नाही ठेवू शकत.
नारळाच्या तेलाचा वापर केल्याने तुमची त्वचा अधिक नरम आणि मुलायम होते. त्याशिवाय निरोगी राहते. काळ्या डागांना काढून टाकण्यासाठी हा सर्वात सोपा आणि कमी खर्चिक उपाय आहे.
अहो पण उद्या समजा मीटिंगमध्ये मी म्हटलं का नाही, उद्या मीटिंगमध्ये आपण बोललो धरून चला की ज्यांनी बाबा पार्किंग केली होती त्यांनीच लावायची गाडी,
डोळ्याखालील नारळाचं तेल तुम्ही क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज लावा.
किंवा पलीकडल्या बिल्डिंगमध्ये इकडे ह्या बिल्डिंगमध्ये कशाला येतात खाली,
रात्रभर तुम्ही हे तेल त्वचेमध्ये मुरू द्या आणि सकाळी उठल्यानंतर तुमचा चेहरा धुवा.
उद्या भांडणच होणार आहेत ना ते. हां,
नंबर 16. हर्बल टी तुमच्या डोळ्याखालील काळे डाग कमी करण्यासाठी उत्तम पर्याय आहे.
तुम्ही आता हे कुठं लावणार त्याला सांगा मला, की जिथं त्याला पार्किंग भेटत नाही तोपर्यंत.
यामध्ये असणाऱ्या विविध वनस्पतीमुळे तुम्हाला त्याचा फायदा मिळतो.
मग त्यांना उद्या कळणार ना परत आपण काय कशी कशी एफआयआर केली मागायला आपण
तुमची त्वचा अधिक सुंदर होण्यासाठीही याचा उपयोग तुम्हाला होतो.
आपलं नुकसान करून घेतलं.
1 कप पाण्यामध्ये टी बॅग घालून ठेवा.
वरनं नव्हे, आपण आपल्याला वैयक्तिक आपल्याला जर आपलं पार्किंग भेटलं तर आपण दगड ठेवून जर आलो तर तिथं गाडी कोण लावणार नाही परत,
ही टी बॅग तुम्ही तुमच्या डोळ्याखालील काळ्या डागावर लावा आणि काही वेळ तसंच ठेवा. नंतर चेहरा धुवा.
कुणाची हिंमत नाही होणार तिथं गाडी वैयक्तिक आपल्याला लावलं जातं.
उपाय नंबर 17, बेकिंग सोडा.
मग आणि फुकट त्यांनी रोष ओढवून घेतलाय फक्त निकितनं बरं का.
बेकिंग सोड्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण आढळतात, जे तुमच्या डोळ्याखाली झालेले काळे डाग काढून टाकण्यास मदत करतात. पुन्हा डाग न येण्यासाठीही हे फायदेशीर आहे. एक चमचा बेकिंग सोडा कोमट पाण्यात घाला आणि नीट मिक्स करा.
म्हणजे अहो, त्याचं पार्किंगच नाही, त्याचं पार्किंगच नाही आहे.
यामध्ये कापसाचा बोळा बुडवा आणि नंतर त्याच बोळ्याने तुमच्या डोळ्याखालील झालेल्या काळ्या डागावर मसाज करा.
आत्ता त्यानं तुम्ही पैसे भरले आत्ता आत्ता कुठे या 4-5 महिन्यात पैसे भरले असतील तरच, नाहीतर त्यांना कळणार आहे पार्किंग म्हणजे काय असतंय ते.
असं तुम्ही आठवड्यातून 3 वेळा तरी चांगल्या परिणामासाठी करणं फायदेशीर ठरेल.
हां, नाही नाही, त्यांना पार्किंग घेतलेलंच नाही आमच्याबरोबर, मीच घेतलेलं आहे आमच्याबरोबर पहिल्यांदा असं.
मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 18, पाणी हे शरीरासाठी आवश्यक असलेले एक महत्त्वाचे द्रव्य आहे. ते केवळ त्वचेला हायड्रेट ठेवण्यास मदत करत नाही, तर विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास देखील मदत करते. तात्पुरते किंवा दीर्घकालीन डिहायड्रेशन म्हणजेच पुरेसे पाणी न पिल्याने तुमच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे येऊ शकतात.
हो ना, बरोबर आहे. असं आहे, देसाई गोष्ट आग लाव्या हो देसाई मला लेट कळलं.
तुमचे पाणी पिण्याचे प्रमाण वाढवा आणि तुम्हाला काळी वर्तुळावर लवकरच परिणाम दिसून येईल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.